नमस्कार, Aparna's lifestyle and cooking recipesमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये महाशिवरात्रीला शिवपुराणातील कोणते 5 उपाय आपण करू शकतो ज्यामुळे देवाधिदेव महादेव यांची कृपादृष्टी आपल्यावर सदैव राहील. महाशिवरात्रीला शिवशंकरांना प्रसन्न करायचे असेल तर शिवपुराणात काही खास असे उपाय सांगितलेले आहेत. हे उपाय केल्याने भगवान शिव तुमच्यावर प्रसन्न होतात आणि तुमच्यावर कृपेचा वर्षाव हा करत असतात. महाशिवरात्रीला शिवभक्तांनी व्रत हे पाळायचे असते. शिवपुराणात शिवभक्तांनी शिवरात्री आणि महाशिवरात्रीला व्रत हे पाळावे आणि भगवान भोलेनाथांची भक्तिभावाने पूजाही करावी असं शिवपुराणात सांगितलेले आहे. त्या एका दिवसात वर्षभर शिवाची पूजा केल्याचे फळ आपल्याला प्राप्त होत असते. म्हणून प्रत्येक भक्ताने महाशिवरात्रीला देवाधिदेव महादेव यांची पूजाही करावी. महादेवांच्या कृपेची इच्छा असलेल्या शिवभक्तांनी शिवरात्रीच्या दिवशी उपवास हा नक्कीच ठेवावा आणि फलाहार मात्र तेवढा आपण करायचा आहे. भगवान भोलेनाथांचे व्रत पाळल्याने विशेषतः रात्रीच्या वेळी भगवान शंकरांची आपण पूजाही त्या दिवशी करायची आहे. शिवांची पूजा करताना शिवलिंगावर आपल्याला ऊसाच्या रसाचा अभिषेक हा करायचा आहे. जे भक्त ऊसाच्या रसाने शिवलिंगावर अभिषेक करतात त्यांच्यावर महादेवांची कृपा ही सदैव राहते. जे भक्त या प्रकारे अभिषेक करतात त्यांच्यावर महादेवांची खास अशी कृपादृष्टी ही राहत असते. त्याचप्रमाणे महादेवांना कोणकोणत्या गोष्टी आपण अर्पण करायच्या आहेत तेही आपण पाहूयात. शिवपुराणात सांगण्यात आलेले आहे की भगवान शंकरांची पूजा करताना काही गोष्टी आपण लक्षात ठेवायला हव्यात. भगवान महादेवांना अभिषेक केल्याने मनुष्याची आत्मशुद्धीही होत असते. त्याचप्रमाणे शंकरांना चंदनाचा टिळा लावल्याने पुण्य हे प्राप्त होते. तसेच नैवेद्य अर्पण केल्याने समाधान आणि दीर्घायुष्य हे वाढते. भगवान शंकरांना धूप दाखवल्याने धनाची प्राप्तीही होत असते. भोलेनाथांना दिवा दाखवल्याने ज्ञान वृद्धिगत होत असते. पान म्हणजेच तांबूल अर्पण केल्याने मनुष्याला सर्व सांसारिक सुखांची प्राप्तीही होत असते. त्याचप्रमाणे शिवपुराणात सांगितल्याप्रमाणे जो शिवभक्त पंचाक्षरी मंत्र ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करतो तो शिवाच्या म्हणजेच महादेवांच्या जवळचा होत असतो. म्हणजेच त्याला महादेवांचा विशेष आशीर्वाद हा प्राप्त होतो. त्याला शिवलोकात स्थान हे मिळत असते. भगवान महादेवांच्या पंचाक्षरी मंत्राचा 1 कोटी जप करणाऱ्या भक्तालाही ब्रह्मा, विष्णू आणि रुद्र यांची कृपाही मिळत असते. शिवपूजा करताना आपण कोणती काळजी घ्यायला हवी?
तर पूजेच्या वेळी शिवलिंगाच्या दक्षिण दिशेला तोंड करून, उत्तरेकडे तोंड करून आपण शिवशंकरांची पूजाही करावी. पूजा करण्यापूर्वी साधकाने कपाळावर त्रिपुंड चंदन हे लावावे. भगवान शिवाच्या पूजेमध्ये बिल्वपत्राचे अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. म्हणूनच देवाधिदेव महादेव यांच्या पूजेसाठी आपण बिल्वपत्रही आवर्जून न्यायचे आहेत. त्याशिवाय त्यांची पूजाही अपूर्ण मानली जाते. शिवपुराणात म्हटले आहे की शिव स्वयं हे जल आहेत. महादेवाला जल अर्पित करण्याचे महत्त्व समुद्रमंथन कथेमध्ये देखील सांगितलेले आहे. अभिसमान विष प्यायल्यानंतर महादेवांचा कंठ पूर्णपणे निळा पडला होता. विषाची उष्णता शांत करून शिवाला शीतलता प्रदान करण्यासाठी सर्व देवी देवतांनी त्यांना जल अर्पण केले. म्हणून शिवपूजेत पाण्याचे विशेष महत्त्व आहे. बिल्वपत्र देवांचे तीन नेत्रांचे प्रतीक आहे. बिल्वपत्र म्हणून तीन पानं असणारे बेलपत्र महादेवांना अतिप्रिय आहे. पूजेत अभिषेक व बिल्वपत्र याला प्रथम स्थान देण्यात आलेलं आहे. बिल्वपत्र महादेवांना अर्पित करणे आणि त्याचप्रमाणे कोटी कन्यादान केल्याचे पुण्य एकसमान मानले गेलेले आहे. शास्त्राप्रमाणे शिवपूजेत एक रुईचे फूल अर्पित करणे सोने दान करण्यासमक्ष आहे. महादेवांना धोत्रा अत्यंत प्रिय आहे. त्यामागील पुराणात धार्मिक महत्त्व सांगितलेले आहे. याचे वैज्ञानिक आधार देखील आहेत. महादेव कैलास पर्वतावर राहत असताना हे अत्यंत थंड क्षेत्र आहे, जेथे या प्रकारचा आहार आणि औषधींची गरज भासते, ज्याने शरीराला उष्णता मिळावी. वैज्ञानिकदृष्ट्या मर्यादित प्रमाणात धोत्रा वापरल्याने हे औषधाप्रमाणे कार्य करते आणि शरीर उष्ण ठेवण्यास मदत होते. या पुराणानुसार महादेवांनी जेव्हा सागर मंथनातून निघालेल्या विषाचे प्राशन केले तेव्हा ते आकळ झाले. तेव्हा अश्विनी कुमारांनी धोत्रा तसेच बेल इतर औषधी देऊन महादेवांची व्याकुळताही नाहीशी केली. तेव्हापासूनच महादेवांना धोत्रा हा अतिशय प्रिय आहे. शिवलिंगावर केवळ धोत्रा अर्पित करून इतिश्री समजू नये. आपल्या मनातील आणि विचारांमधील कटुपणा देखील आपण दूर करू शकतो. महादेव नेहमी ध्यान करत असतात. याने आपलं लक्ष केंद्रित होण्यास मदत होते. समुद्र मंथनातून निघालेल्या विषाचे सेवन महादेवांनी संसाराच्या सुरक्षेसाठी आपल्या गळ्यात उतरवले होते. देवाला औषधी स्वरूप ते देण्यात आले. महादेव संसारात व्याप्त वाईटपणा आणि प्रत्येक नकारात्मक वस्तू स्वतःमध्ये ग्रहण करतात आणि भक्तांची विषापासून रक्षाही करत असतात. महादेवांचे प्रिय मंत्र कापूर समान उज्ज्वल आहेत. कापुराचा सुवास वातावरणाला शुद्ध आणि पवित्र हा करत असतो. महादेवांना हा सुवास अतिशय प्रिय आहे. त्यामुळे कापूर हे शिवपूजनात आपण आवर्जून लावायचे आहे. अक्षत म्हणजे अखंडित.
पूजेत अक्षदा अर्पित करण्याचे महत्त्व. कोणत्याही पूजेला गुलाल, हळद, अबीर आणि कुंकू अर्पित केल्यावर अक्षदा अर्पित कराव्या. अक्षदा नसल्यास पूजा पूर्ण मानली जात नाही. पूजेतील काही वस्तू उपलब्ध नसल्यास त्याऐवजी आपण अक्षदा अर्पित केल्याचे देखील विधान आहे. चंदनाचा संबंध शीतलतेशी आहे. महादेव मस्तकावर चंदनाचा विपुंड लावतात. चंदन हवनात वापरले जाते आणि याचा सुहास वातावरणात दरवळतो. शिवाला चंदन अर्पित केल्याने समाजात मानसन्मान आणि यश वृद्धिगत होत असते. त्याचप्रमाणे भस्म लावून शिव स्वतः मृत आत्मेशी जुळतात. त्यांच्यानुसार मृतदेहाला जाळण्यावर उरलेल्या राखेत जीवनाचे कोणतेही कण शेष नसतात. त्यात दुःख, सुख, चांगले वाईट काहीच उरत नाही, म्हणून ती राख पवित्र असते. त्यात कोणतेही गुण अवगुण नसतात. अशी राख अंगाला लावून शिव आपल्या शरीराला सन्मानित करत असतात. तर अशा प्रकारे देवाधिदेव महादेव यांच्या पूजेमध्ये आपण या सर्व गोष्टींचा समावेश आवर्जून करायचा आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ, आजची माहिती कमेंट करून नक्की सांगा. आणि Aparna's lifestyle and cooking recipes या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि छान छान व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.